पती व पतीचे कुटुंबीय यांनी माझा छळ केला, मला त्रास दिला, केवळ एवढ्या आरोपावरून जुन्या भारतीय दंड संहितेच्या कलम 498 अ व सध्याच्या भारतीय न्याय संहितेच्या कलम 85 प्रमाणे गुन्हा होतो का? कौटुंबिक वादाच्या प्रकरणांमध्ये जेव्हा पती पत्नीमध्ये भांडण होते तेव्हा पत्नी ही पती व त्यांच्या कुटुंबियाविरुद्ध ते लोक माझा छळ करतात, त्रास देतात असे म्हणून जुन्या भारतीय दंड संहिता कलम 498 अ व सध्या अस्तित्वात असलेल्या भारतीय न्याय संहिता कलम 85 प्रमाणे फिर्याद दाखल करते. परंतु केवळ पती व कुटुंबियांनी छळ केला एवढेच कारण वरील कलमांसाठी आवश्यक नाही. ते कलम लागू होण्यासाठी कोणकोणते निकष आहेत याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिगंबर विरुद्ध महाराष्ट्र राज्य या केसमध्ये 20 डिसेंबर 2024 रोजी महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. त्यामध्ये असे म्हटले आहे की जाच व त्रास हा त्या महिलेला गंभीर जखमा करण्याच्या उद्देशाने असला पाहिजे किंवा जाच हा त्या महिलेचे जीवन संपवावे इथपर्यंत असला पाहिजे. बेकायदेशीर मागण्या केल्यावर त्याची पूर्तता केली नाही म्हणून केला गेला असला पाहिजे तरच वरील कलमाखाली दाखल केलेल्या फिर्याद कायद्याने चालू शकते. केवळ त्रास दिला, छळ केला एवढे कारण वरील कलम लागण्यासाठी पुरेशी नाहीत.